मित्रांनो, समोरच बघू शकता बाजी ग्रुप ब्राह्मणगावकरांचा बाजी अ, आजच्या मैदानामध्ये गुलाल घेतला, विजयाचा गुलाल घेतला आणि चांगली अशी गाडी, मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली. अ, नमस्कार मित्रा, अ, कुठून आलता आज मैदानाला?
नमस्कार. ब्राह्मणगाव.
अ, दादा, आपला आणि तुझ्या बैलाचा परिचय दे ना थोडा.
माझं नाव गीतेश गावणकर. मी बैलाचा मालक नाही, मी बैलाचं नियोजन करतो आणि माझ्या बैलाचं नाव बाजी आहे.
अ, दादा, आजच्या मैदानात चांगला असा गुलाल घेतला बाजीने. अ, पैरा वगैरे कोण होता आज?
पैरा लंपी होता किशोरकरांचा. त्यांनी बैल मागितलेला, आपण त्यांना बैल दिला.
अ, दादा, पैरा वगैरे म्हणजे ना नियोजन कसं काय आज नियोजन घडून आला?
त्यांनी फोन केला आपल्याला, आपण बैल घेऊन आलो मैदानात.
अ, दादा, नक्कीच इथे चांगली अशी गाडी पडली बाजीची आणि लंपीची गाडी. अ, दादा, अ, आपला बैलाचं नियोजन वगैरे कोण करतं?
नियोजन मी स्वतः आणि दुसरा एक मुलगा आहे नरेश म्हणून, तो करतो आणि सर्व मित्र.
अ, दादा, नाही का कुठेतरी चांगला असा गुलाल घेतो बाजी आणि चांगल्या अशा पायऱ्यांच्यामध्ये पळतो ना, चांगल्या अशा अड्ड्यांच्यामध्ये पण जातो. अ, याचं नियोजन वगैरे कसं असतं, म्हणजे घरी आणि इकडे मैदानात कसं काय नियोजन असतं?
घरी तो खूप शांत बैल आहे आणि मैदानात आल्यावरती तो मारतो. गाडी पण त्याची लगेच जमते मैदानात आल्यावरती, छोटा असल्यामुळे तो.
अ, दादा, आपला बा बाजी बैल हा कोणत्या साईडने पळतो आणि म्हणजे स्पीड वगैरे कशी आणि स्वभाव कसा आहे बैलाचा?
दोन्ही साईडने पळतो तो पब्लिकने आणि स्वभाव तसा तर त्याचा शांत आहे, फक्त प मैदानावरती आल्यावरच तो मारतो.
अ, दादा, नाही का कुठेतरी विजयाचा गुलाल घेतो आणि आपल्या बैलाचा अ, चांगल्याशी फिटनेस वगैरे, बैलाला खुराक वगैरे काय?
अं, खुराक तर तसा अं, चुनी आहे, उडीद डाळ आहे, मडभरडा आहे आणि हिरवा.
अ, दादा, नायका कुठेतरी चांगला असं गुलाल घेतो आणि आजपर्यंत आपल्या बैलाचं किती गुलाल झाले आणि कोणकोणत्या पायऱ्यांच्यामध्ये पळाला?
आत्तापर्यंत गु- बैलाचे शंभर ते एकशे वीस गुलाल झालेत आणि त्यामध्ये या सीझनला लगातार तीस गुलाल आणि या सीझनलाच साठ गुलाल झालेत आज.
तर नक्कीच दादा, असं चांगलं असं बिनजोडच्या गाड्या पण खेळतो ना, जमून पण गाड्या खेळतो. आणि दादा, गाडीवर आपला ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण असतो?
गाडीचा ड्रायव्हर असतो आमचा फेमस ड्रायव्हर आहे अरुण ड्रायव्हर. त्याच्याशिवाय बैल दुसरा कोणाला लवकर पळत नाही. आज पण बैलांनी शिंगा लावलेत अरुण नसल्या कारणाने.
दादा, नाही का अरुण ड्रायव्हर कुठेतरी अ, चांगला असं गाडी हाकलतो आणि अ, प्रत्येकाच्या गाडीवर जातो अरुण ड्रायव्हर. अरुण ड्रायव्हरसाठी काय बोलू शकतो?
काय नाही, तो किंग आहे पण
बोलावं तितकं कमीच आहे त्याच्यासाठी, तो आमचा खास आहे.
खास आहे आमची गाडीवरती तोच असतो शंभर टक्के.
अ, दादा, नाही का आणि आपला बैल कोणकोणत्या पायऱ्यामध्ये पळाला?
तरी पण अं, मोठ्या पायऱ्यांमध्ये पळालाय बैल. आमची इच्छा आहे एक बैलात पळायची.
अ, दादा, कोणती म्हणजे कोणत्या आपल्या अ, चांगल्या अशा नामवंत बैलामध्ये पळण्याची इच्छा कोणती?
आमची खरं तर इच्छा आहे पशिनीच्या बच्च्यामध्ये पळायची, पण ते आम्हाला सतत नाही सांगतात. तरी पण आम्ही प्रयत्न करू शंभर टक्के बैलात पळण्याचा.
अ, दादा, नक्कीच कुठेतरी ही मुलाखत त्यांच्यासाठी पण जाईल, त्यांच्या इकडे पण जाईल. अ, नक्कीच पायरा वगैरे घडेल ना, चांगली अशी गाडी पळेल. अ, बच्चा पण दोन्ही साईडनून अ, चांगला असा ओव्हरटेकला गाडी बघून पळतो आणि बाजी पण दोन्ही साईडनं गाडी पब्लिकने फिट पळतो. आणि दादा, बैला असा म्हणजे अ, आता बघा ना, प्रत्येक अ, ग गरीब गाडा मालक प्रत्येक अड्ड्यामध्ये येतात आणि चांगला असं गुलाल घेतात. आणि एका म्हणजे गाडी जमवताना किती त्रास होतो आणि खर्च वगैरे किती असतो गाडीचा?
शंभर टक्के खिशामध्ये दहा हजार रुपये तरी लागतात अ, मैदानाला आल्यावरती. एक गाडी तर अ, म्हणजे समजा काही होऊ शकतं, पडू शकते, त्यामुळे दुसऱ्या गाडीसाठी थोडेफार तरी पैसे लागतातच.
दादा नाही का कुठेतरी आपला पैशा पैशामध्ये पण आपण चांगले पाहिजे कुठेतरी, आणि आपण आपण पण तरुण आहेत, आपण पण कामाला वगैरे नाही ना, घरच्यांचा सपोर्ट कसा काय असतो?
घरच्यांचा सपोर्ट तर पूर्ण आहे, घरचे पैसे पण पुरवतात अ, बैल नेण्यासाठी, परंतु घरच्यांच्या जीवावरती पूर्णपणे नाही ना चालू शकत आहे.
दादा नाही का कुठेतरी आता ही तरुण पिढी आजकालच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पाहायला मिळते, तरुण पिढीसाठी काय बोलू शकतो?
काय नाही, इथे पण यायचं, कामाला जायचं, कॉलेजला जायचं, सर्व ठिकाणी जायला पाहिजे आणि मित्रांशी आहे साथीशिवाय काय नाही होत या क्षेत्रात.
मित्रांचे असेच साथ पाहिजे.
नक्कीच दादा, तू बोलतो ते खरं आहे. बैलगाडा क्षेत्र एकट्याचं काम नाही, आपला मित्रपरिवार पण जोडीला पाहिजे, घरच्यांचा पण सपोर्ट पाहिजे आणि सर्वांना असं चांगलं नियोजन लागतं. तर नक्कीच दादा आपला बाजी बैल असाच गुलालामध्ये राहत. आणि आपल्या घरी बैला वगैरे किती आहेत?
बैल तर घरी सात आहेत, म- बाजी एकच मोठा आहे, बाकी सगळी वासरं आहेत.
काय काय नावा वगैरे सांगू शकतो का?
हा मैदानाला आलेला आहे, फायर आहे इकडे, ससा आहे आणि बा बाकीची तीन वासरं घरी आहेत.
मित्रांनो बघू शकता हे त्यांचे वासरं आहेत, ससा नाईक फायर. दादा नाही का एवढे बैल सांभाळायचे, त्यांना खर्च पण खूप असतो, तरी या तीन वासरांचा खर्च वगैरे किती असतो?
खर्च तरी महिन्याला दो दोन गोणी तरी जातात आम्हाला, अं, आणि पा हिरवा पण लागतो, त्यामुळे चार पाच हजार कुठेतरी महिन्याचा खर्च आहे त्यांचा.
आणि दादा नाही का कुठेतरी चांगली अशी गाडी घरची गाडी पडते आणि घरचाच ड्रायव्हर, तर घरच्या गा गाडीबद्दल काय बोलू शकतो तू?
घरची गाडी आमची कायम मुलाला ते गाडी लवकर पडत नाही घरची आमची, पण असा विषय होतो का गाडी जमत पण नाही आमची घरची लवकर.
घरच्या गाडीवर लवकर गाडी जमत नाही. आणि आपला हा समोर बघू शकता ससा, ससाची खरेदी वगैरे कितीची?
सशाची खरेदी तर तशी छोटी आहे, अठ्ठावीस हजार रुपयाची खरेदी आहे बेले बाजारातून.
दादा आपला ससा हा कोणत्या साईडने बोलतो आणि म्हणजे स्वभाव वगैरे कसं आहे?
दोन्ही साईडची पब्लिकने पळतो ससा आणि स्वभाव खूप शांत आहे त्याचा.
नाही दादा तिकडे बघू शकता फायर, फायर पण आज गुलालामध्ये चांगला असा गुलाल घेतला. फायरबद्दल काय बोलू शकतो?
बाहेरचा आतापर्यंत फक्त दोन गुलाल पडलेत आणि सतरा सतरा गुलाल झाले त्याचे कंटिन्यू
दादा नक्कीच कुठेतरी वासरं, छोटे छोटे वासरं आदतमध्ये आपल्या मालकाचं आणि आपल्या गावाचं नाव लौकिक करतात आणि गावासाठी आणि मालकाच्या नावासाठी पळतात. कु गावाचा म्हणजे कुठेतरी आता समजा बाजी आता आपला चांगला असा बाजी पळतो, गावातल्यांचा सपोर्ट काय असतो म्हणजे?
जे घडवले ते बाजीनेच घडवले त्यांना, ते सपोर्ट सपोर्ट सिस्टीम म्हणजे आमची बाजीचे.
सगळे.
नक्कीच मित्रांनो सर्व वासरांना आपला घरचाच बैल आणि म्हणजे बाजीचा घाटावरचं नियोजन वगैरे कसं असतं?
घाटावरती आम्ही एकदाच गेलोय, आता परत परत जाणारच आहे आम्ही, बैल पण घाटावरतीच जाणार आहे आता. अं, तेव्हा बाजी गटपात झाला, दुसऱ्या फेऱ्याला काही आम्हाला जमला नाही खाना वगैरे, आम्ही पद्धतशीर नेला नव्हता, नियोजन आमचा थोडा चुकला, त्यामुळे आमची गाडी सेमीला बाद झाली.
दादा नाही का घाटावर जायचा पण खूप खर्च वगैरे असतो आणि घाटावर गाडी पळाली बाजीची आणि पायरा वगैरे कोण होता?
अं, घाटावर गाडी पळाली तेव्हा भारत होता शिरगावकरांचा.
गाडी गटपास झाली होती, परंतु सेमीला गाडी पडली.
दादा नाही का घाटावर आता पावसाळा येईल, तर पावसाळ्यामध्ये कसं काय नियोजन असणार आपल्या बाजीचं आणि या सर्व वासरांचं?
बघू, आमचं वासरांना शंभर टक्के वा घाट वासरं घाटावरती पाठवायची आहेत आणि बाजीला घरी ठेवायचे.
प्रयत्न करू आम्ही न्यायचा घाटावर.
अ, दादा नाही का आता आपल्या इथं मुंबईमध्ये चांगलं असं मैदान झालं, अ, खासदार केसरी, मुंबई केसरी म्हणून नाव ओळखलं जातं आणि आता पण परत चोवीस तारखेला वाटतं असं तीन फेऱ्यांचं मैदान आहे, अ, त्या अड्ड्यामध्ये काय असणार नियोजन?
शंभर टक्के बाजी दिसणार तिथे.
अ, फैरा वगैरे कोण असणार?
पैरा अजून तर फिक्स नाही, पण मोठा धमाका होणार शंभर टक्के.
नक्कीच दादा, असेच गुलाल वगैरे घेत राहा. धन्यवाद तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल मला.
आभार.